Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष आज 6 एप्रिल. 6 एप्रिल रोजी झालेल्या घटना. 2000 मीर या रशियाच्या अंतरिक्ष प्रयोगशाळेने जीवदान देण्यासाठी सोडलेले झुयुज हे अंतराळयान मीरला भेटले. 1998 भारतापर्यंत सहज पोचू शकणाऱ्या या मध्यम पल्ल्याच्या क्षेपणास्त्रांची पाकिस्तानने यशस्वी चाचणी केली. 1980 भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली व अटल बिहारी वाजपेयी तिचे पहिले अध्यक्ष झाले. 1917 पहिले महायुद्ध अमेरिकेने जर्मनी विरुद्ध पुकारले. 1656 शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोरे यांचा पराभव करून रायगड किल्ला ताब्यात घेतला. 1966 भारतीय जलतरणपटू मिहीर सेन यांनी भारत व पाकिस्तानला जोडणारी पालकची समुद्रधुनी पोहून पार केली. 6 एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 2000 शाहीन आफ्रिदी पाकिस्तानी क्रिकेटपटू यांचा जन्म. 1963 राफेल कोरिया इक्वेडोरचे 54वे अध्यक्ष, अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी यांचा जन्म. 1956 मुदस्सर नजर पाकिस्तानी क्रिकेटपटू यांचा जन्म. 1931 सुचित्रा सेन भारतीय बंगाली व हिंदी अभिनेत्री यांचा जन्म. 1927 VM जोग भारतीय उद्योजक यांचा जन्म. 1919 रघुनाथ विष्णू पंडित कोकणी कवी यांचा जन्म. 6 एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 2005 रेनियर मोनॅकोचे प्रिन्स. 2014 Massimo Tamburini Italian motorcycle designer आणि बिमोटाचे सहसंस्थापक यांचा मृत्यू. 1989 पन्नालाल पटेल गुजराती कथा कादंबरीकार यांचा मृत्यू. 1983 जनरल जयंतनाथ चौधरी भारताचे पाचवे लष्कर प्रमुख यांचा मृत्यू. 1981 मामा क्षीरसागर मानव धर्माचे उपासक यांचा जन्म. 1199 रिचर्ड इंग्लंडचा राजा. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 6 एप्रिल इसवी सन 1653 रोजी छत्रपती शिवरायांनी रायरीला वेढा टाकला. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.